नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट podcast मध्ये आपले स्वागत. आपण ऐकतायत मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, वायदे बाजारातील अनिश्चितता या आठवड्यातही कायम दिसली. तर बाजार समित्यांमध्ये भाव काहीसे स्थिर होते. आज बाजारात नेमकं काय घडलं याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट podcast मधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या वायद्यांमध्ये मागील आठवडाभर चढउतार दिसले, तर आठवड्याच्या शेवटी म्हणजेच शुक्रवारी सोयाबीनचे वायदे काहीसे वाढीसह तेरा पॉइंट सोळा डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले होते. तर सोयाबीनचे वायदे चारशे सहा डॉलरवर बंद झाले. मागील दोन दिवसांमध्ये काहीशी घट झाली होती. त्याचा परिणाम देशातील बाजारावरही दिसला. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनच्या बाजारात आणखीन काही दिवस चढउतार राहू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या वायद्यांमध्ये देशात शेवटच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी काहीशी सुधारणा झाली होती. वायदे छप्पन्न हजार सहाशे ऐंशी रुपयांवर बंद झाले होते. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांनी ऐंशी सेंटपेक्षा कमी पातळी पुन्हा गाठली होती. वायदे एकोणऐंशी पॉईंट नव्वद सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम दिसते. देशात यंदा उत्पादन घटले तरी मागणीच्या बाजूनेही काही अडचणी आहेत. पण आता मागणीच्या बाजूनेही काही सकारात्मक गोष्टी घडतायत. तरीही बाजारातील आवक आणि आवकेचा कालावधी पाहता दरात आणखीन काही दिवस चढउतार दिसू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. काही बाजारांमध्ये नव्या तुरीची आवक सुरू झालीय. यंदा लागवड कमी आहे. त्यातच तूर पिकाच्या वाढीला कमी पावसाचा फटका बसला होता. त्यातच अवकाळी पावसाने महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात नुकसान झालं. या सर्व कारणांनी तुरीच्या उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. उत्पादनात आणखीन घट होण्याची शक्यता आहे. पण सध्या बाजारात नवा माल दाखल होण्याला सुरुवात झाली. आवक पुढील महिन्यात आणखीन वाढेल, त्यामुळे दरात काहीशी नरमाई आलीय. सध्या सरासरी आठ हजार पाचशे ते नऊ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय.
अवकेचा दबाव असेपर्यंत तुरीच्या भावावरही काहीसा दबाव येऊ शकतो असा अंदाज आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून केळीचे भाव नरमलेले दिसतात. आंध्र प्रदेश आणि इतर काही भागातून केळीची आवक सुरू झालीय. ही आवक चांगलीच वाढल्याने राज्याच्या केळीला स्पर्धा निर्माण झाली. याचा दरावर परिणाम झाला. राज्यात काही दिवसांपूर्वी केळी कमाल एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दर होता, पण केळी दरात मागील काही दिवसात घट झाली. केळीला आता गुणवत्तेप्रमाणे सरासरी नऊशे ते बाराशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. यावल आणि काही भागात भाव एकोणीसशे रुपयांपर्यंतही दिसतो. केळीचा हा भाव काहीसा वाढू शकतो असा अंदाज आहे. सरकारने गहू साठा मर्यादा कमी केल्याचा बाजारावर परिणाम कायम आहे. यावेळी सरकारला गव्हाचे भाव कमी करण्यास यश मिळाले. बाजारावरील फास जास्त आवळल्याने दर कमी झालेत. गव्हाचे भाव जवळपास शंभर ते दोनशे रुपयांनी मागील दोन आठवड्यांपासून कमी झाले. सरकारच्या लिलावातही भाव नरमल्याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय, कारण साठ्याची मर्यादा कमी केल्याने गहू लगेच बाजारात विकावा लागतोय. यामुळे गव्हाचा भाव दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. गव्हाच्या बाजारावरील दबाव आणखीन काही दिवस असू शकतो असं गहू बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा. फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.